श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आज स्वामी माऊली तुमच्यापुढे स्वतः एका रूपामध्ये आले आहेत. तुम्हाला त्यांना ओळखण्यासाठी स्वामींनी हा संदेश पाठवला आहे. आता तुमची कठीण इच्छा पूर्ण होणार आहे. हा संदेश जो कोणी स्वामी भक्त ऐकेल त्यांना स्वामी आशीर्वाद आणि त्यांच्या सर्व इच्छा प्राप्त होतील. आज स्वामी देव तुमच्या पुढे उपस्थित आहे. तुमची तुमच्या मनातील इच्छा स्वामी माऊलींना सांगून टाका आणि त्यांना प्रार्थना करा, हे स्वामी, माझे जे काही काम आहे ते तुम्ही प्राप्त करून द्या आणि मला त्या कामामध्ये यश येऊ द्या. मी जे काही कर्म करतो ते योग्य दिशेने पूर्ण पुढे जाऊ द्या आणि मला त्यात भरघोस यशाची प्राप्ती होऊ द्या. जेव्हा तुम्ही ही प्रार्थना स्वामी देवांना कराल तेव्हा तुमचे कार्य किती योग्य आहे हे देव पाहतो आणि यानुसार तुम्हाला फळ मिळते. आता तुम्हाला यावर शंका घेऊ नका, कारण देव आणि हे संपूर्ण ब्रह्मांड तुमच्यासाठी कार्य करत आहे. तुम्ही सांगितलेल्या इच्छा या ब्रह्मांडात ऐकले जातात. ज्या दिव्य शक्ती आहेत ते सर्व काही तुमच्या इच्छा ऐकतात. तुम्ही फक्त मनापासून देवाची प्रार्थना करा आणि देवाकडे ते मागा जे तुम्हाला प्राप्त करण्याची इच्छा आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझी कितीही कठीण इच्छा असू दे, पण पूर्ण करण्याचे आशीर्वाद तुला मी देत आहे. तू माझा प्रिय बाळ आहेस. स्वामी माऊलीकडून आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी गॉड is great. स्वामी, तुम्ही मला असेच मार्गदर्शन करत राहा आणि माझ्यासोबत राहा अशी कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तुम्ही नक्कीच न कळत पुण्याचे भागीदार व्हाल आणि स्वामी सेवा तुमच्याकडून घडून येईल. तुम्ही स्वामींचे प्रिय बाळ आहात तेव्हा तुम्ही हा पवित्र संदेश ऐकत आहात. जेव्हा तुमच्या मनात हा संदेश ऐकण्याची इच्छा उद्भवली असेल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐका, कारण तुमचे जीवन परिवर्तित करणारे काहीतरी संकेत स्वामी तुम्हाला देत आहेत. स्वामी सांगतात की जर हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकला तर स्वामींचे दिव्य आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल आणि तुमचे भाग्योदय होण्यासाठी तुम्हाला हा संदेश प्राप्त झाला आहे हे विसरू नका. स्वामी देव जिथे जिथे असतात तिथे तिथे तुम्हाला ते मदत करतात आणि तुमच्यासाठी योग्य भक्त स्वामी पाठवतात. स्वामी म्हणतात, बाळा, तू केलेले कर्म योग्य दिशेने वळवण्यासाठी आज तुझा देव तुझ्यापर्यंत आला आहे. तुझी काही प्रगती इच्छित आहे ते सर्व काही तुला मिळणार आहे. स्वामी म्हणतात की कुठलीही नकारात्मक ऊर्जा तुझ्यापर्यंत मी येऊ देणार नाही, याची काळजी मी करत आहे. मी तुझा देव आहे, तुझे संरक्षण मी स्वतः करत आहे. तुम्ही जेव्हा जेव्हा माझे नामस्मरण करता तेव्हा तेव्हा मी तुमच्यासमोर कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये उभा राहत असतो.
तेव्हा मला ओळखा आणि माझ्यावर तुमची असणारी श्रद्धा आणि तुम्ही जी करत आहात सेवा ती माझ्यापर्यंत नक्कीच पोहोचते. स्वामी म्हणतात की बाळा, विश्वासाने एक काही संधी तुझ्याकडे चालून येत आहे. जेव्हा तुम्ही ती संधी देवाकडे मागू इच्छिता तेव्हा देवही तुमच्या दिशेने ते चमत्कार पाठवत आहेत आणि ते चमत्कार घडवण्यासाठी देव तुमच्याकडे येत आहेत. तुमचा विश्वास बसत नसला तरीही श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. दैवी आशीर्वाद तुमच्यासाठी कार्य करत आहे. देव तुमच्यासाठी कार्य करत आहे हे विसरू नका आणि तुमचा स्वामी शक्तीवर असणारा विश्वास तुम्हाला दैवी आध्यात्मिक संदेशाकडे घेऊन जातो. तेव्हा स्वामींना सांगा की माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. स्वामी, मला योग्य मार्गात ठेवा आणि माझ्याकडून वाईट कर्म काढून घ्या. कमेंट करायला विसरू नका की स्वामी, तूच माझी करता करविता ब्रह्मांड नायक आहेस. मी तुझे बाळ आहे. माझ्या जीवनाचे सर्व धागेदोरे तुझ्या हातात आहे. तू जे काही करणार आहेस ते सर्व काही मला मान्य आहे. फक्त माझ्यावर तुझी कृपा आशीर्वाद असू दे आणि माझ्याकडून चांगले कर्म तू घडवून घे. हा माझा तुझ्याकडे अट्टहास आहे. मला माहिती आहे आई की तू माझा हा अट्टहास नक्कीच पूर्ण करणार आणि तुझी जी मी सेवा करत आहे ती तू पूर्ण करून घ्यावीत. माझ्याकडून इतकी सेवा नाही होणार, पण जितकी होत आहे तितकी तू अखंडपणे स्वीकार करावी आणि त्या सेवेला मला योग्य फळ देऊन माझ्याकडून सेवा अखंडपणे घडवून घ्यावी. हे स्वामी, तू हे माझं मागणं पूर्ण कर. स्वामी म्हणतात की आज तुम्हाला असे चमत्कार भेटतील, तुमच्या अडचणी दूर केल्या जातील, यावर तुमचा कुणाचाच विश्वास नाही. स्वामी माऊली माझ्या प्रिय भक्तासोबत आहेत. स्वामी माऊली तुमच्या प्रत्येक ठिकाणी तुम्हाला अडचणीतून बाहेर काढण्यासाठी हात देत आहेत. जेव्हा स्वामींचा हात तुमच्यापर्यंत येतो तेव्हा काही अद्भुत लीला होतात, काही चमत्कार देखील होतात आणि तुम्हाला त्या खूप काही कठीण काळातही असे वाटले जाते की कोणीतरी तुमच्या सोबत आहे आणि तुमच्यासोबत येऊन तुम्हाला संकटातून अलगदपणे कोणीतरी बाहेर काढेल, तुमचा हात कोणीतरी धरला आहे, हा अनुभव तुम्हाला नक्कीच येईल. पण त्या क्षणाला स्वामींचा आशीर्वाद, चमत्कार तुमच्यासोबत घडू लागतो, कारण ते आहे तुमच्या स्वामीवर ठेवलेली श्रद्धा आणि स्वामी भक्ती. जेव्हा तुम्ही श्रद्धेने आणि भक्तीने आत्मविश्वासाने स्वामींना हाक मारतात की हे स्वामी देवा, मला मदत हवी आहे, मला ज्या ठिकाणी अडकलेले वाटत आहे त्या ठिकाणी त्या काळात तुमच्याशिवाय माझ्यासोबत कोणीच नाही आणि तुमच्याशिवाय मला कोणीही तारू शकत नाही. जे तुम्ही करू शकता ते माझ्यासाठी अशक्य आहे. तेव्हा देवा तुम्ही यावे आणि माझी मदत करावी, हे माझ्यासाठी अशक्य आहे, ते तुम्ही शक्य करून दाखवा. जेव्हा तुम्ही माझ्यासोबत असता तेव्हा ब्रह्मांडात मला कुणापुढे झुकण्याची गरज नाही, कोणापुढेच मी वाकत नाही.
स्वामी आई मनापासून श्रद्धापूर्वक आणि विश्वासाने स्वामी चमत्कार पाहण्यासाठी मी आतुर आहे आणि काही क्षणात तुम्ही चमत्कार पाहता. जर तुम्ही प्रार्थना कुठल्याही क्षणी कुठल्याही वेळेस स्वामी देवांना केले तर नक्कीच तुम्ही कितीही प्रश्नात कितीही संकटात असाल तर तुम्हाला कठीण काळापासून स्वामी तारतील यावर विश्वास ठेवा. जो कोणी स्वामी प्रिय भक्त हा संदेश ऐकत आहे त्यांनी आपल्या आयुष्यात स्वामींचे कितीतरी अनुभव घेतले असतील तर स्वामीही तुम्हाला त्या अनुभवासाठी पात्र ठेवतील आणि तुम्हीही मग तो अनुभव नक्कीच आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका, कारण तुमचे अनुभव इतर भक्तापर्यंत पोहोचून त्यांनाही स्वामी मार्गात येण्याची आणि सेवा करण्याची इच्छा निर्माण होईल. देव कधी आणि कुठल्या रूपामध्ये तुमच्यासमोर येईल हे कोणीच सांगू शकत नाही. त्यामुळे देवाच्या प्रत्येक शब्दावर विश्वास ठेवा आणि रोज स्वामी सेवा करण्यासाठी पात्र राहा. तर स्वामी म्हणतात की होय, मी ते अनुभव ऐकत आहे, तू जे मला सांगत आहेस बाळा, मला माहिती आहे की तू माझ्यावर खूप प्रसन्न आहेस आणि माझी तुला खूप गरज आहे. त्यामुळे बाळा तू आता सेवा करणे थांबवू नकोस. मागील काही काळात वाकून पाहिले आहेस तर मागील दोन वर्षात तुम्ही जे काही संघर्ष केले आहेत त्या त्या कठीण काळातही मी तुम्हाला साथ दिली आहे. आता बाळ आठती दिवस ज्या क्षणाला तुम्हाला प्रेमापासून आणि आपल्यापासून दूर झा व्हावे लागले होते तेव्हा तुम्ही फक्त मला हाक मारली होती. त्या कठीण काळात त्या संघर्षात देखील मी तुला साथ दिली आहे. ज्यांनी ते अनुभव घेतले आहेत त्यांनी होय म्हणून कमेंट करायला विसरू नका. आणि स्वामींवर तुमचे प्रेम आहे ते अखंडपणे स्वामी नामात गजर करून दिसून येऊ द्या. त्यामुळे कमेंट बॉक्समध्ये लिहा की स्वामी आई श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी आई तुझे मार्गदर्शन मला असेच लाभू दे, माझ्यावर तुझे असणारा हात कधीही दूर करू नकोस. त्यात स्वामी सांगतात की गेली दोन वर्षापूर्वी काही काळामध्ये तुम्ही जे जे काही प्रगती केली आहे, जे साध्य केले आहे त्या प्रगतीसाठी तुम्ही खूप काही परिश्रम केले आहेत, खूप काही वेदना देखील सहन केल्या आहेत. तुम्ही फक्त खूप काही संघर्ष करून त्या ठिकाणी आज पोहोचला आहात. त्या ठिकाणी तुम्ही पोहोचण्यासाठी जे प्रयत्न केले होते त्या प्रयत्नाला येणाऱ्या दिवसात मी नक्कीच आणि निरंतर तुम्हाला यश देणार आहे. तुमच्यासोबत मी स्वतः उभं राहणार आहे आणि तुमच्या जीवनातील स्वप्न तुम्हाला मी स्वतः प्राप्त करून देणार आहे. त्यामुळे विश्वास ठेवा, मी तुमच्या सोबत आहे. सांगतात की माऊली म्हणून माझ्या आशीर्वादावर चमत्कारावर विश्वास ठेवतात ते माझ्यासोबत घडणार असते, ते तुम्हाला नक्कीच मिळून जाते आणि माझा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे.
तेव्हाच तुमच्यासोबत ते चमत्कार घडू लागतात. तुमचा देखील विश्वास असेल तर तुम्हाला आता जीवनातील वाईट गोष्टीपासून दूर राहण्याचा मी आशीर्वाद दिला आहे आणि तुम्हाला तो हा संदेश संपण्यानंतर नक्कीच अनुभव येईल. कारण काही क्षणातच तुमच्या जीवनात असे काही बदल घडून येतील ज्याची कधी तुम्ही अपेक्षा केली नाही आणि जे तुमच्या इच्छेच्या आणि तुमच्या विचाराच्या सुद्धा बाहेरचे आहे. स्वामी म्हणतात, बाळा, अजून काही काळ थोडासा धीर धर, थोडा संयम ठेव, कारण तुम्ही एक मोठ्या परिवर्तनातून जात आहात. जे परिवर्तन आज तुमच्या समोर येत आहे त्या परिवर्तनाचा तुम्ही सामना केला तर तुम्हाला थोडाफार संघर्षही करावा लागणार आहे, पण उद्या विजय हा नक्कीच आहे. त्यामुळे संघर्षाला घाबरू नका आणि येणाऱ्या यशाची वाट पाहत राहा. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, संघर्षाला घाबरून मागे राहू नकोस, कारण आता निश्चितच विजय तुझा होणार आहे. येणारा पुढील काळासाठी तुझ्यासाठी नवीन संधी मी तयार केली आहे, तेव्हा फक्त प्रार्थना करत राहा आणि येणाऱ्या संधीचा उपयोग घे. तेव्हा देव ही तुमच्या दिशेने ते चमत्कार पाठवत आहेत. विश्वास ठेवा. तुम्ही जरी आज हार मानले तर मोठ्या यशापासून तुम्ही लांब राहाल. देव ते इच्छित नाही, कारण तुमच्यावर आनंदाचा, प्रेमाचा आणि सुखाचा वर्षाव करण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. तुम्ही सांगितलेले मार्गदर्शन तुमच्या दिशेने पाठवले जात आहे, तेव्हा सज्ज व्हा, कारण एक मोठा चमत्कार तुमच्या आयुष्यात घडण्यासाठी तयार केला जात आहे.